उनाड वारा. उनाड वारा बांधित गेला, उनाड वारा बांधित गेला, ऋतुकिरणांचे सांधित गेला. हिरव्या पानावरती रुपेरी धुके चांदणे हलवीत गेला. उनाड वारा येता जाता शब्द फुलांचे फुलवून गेला. उनाड वारा येता जाता शब्द फुलांचे फुलवून गेला. स्पर्श सुखाचा होता नाही, हळूच भान उडवीत गेला. उनाड वारा दुखावला गेला, उनाड वारा दुखावला गेला, मेघामध्ये अडकला गेला. थंडीच्या त्या मुक्या स्पर्शाने पाणी बनून एकरूप झाला. उनाड वारा गात गेला, उनाड वारा गात गेला, सृजनाची निर्मिती होत गेला. श्वास बनोनी मानवतेचा असा कसा उभा ठाकला. उनाड वारा सुखवत गेला, उनाड वारा सुखवत गेला, जगण्याची उमेद होत गेला. वादळामागे हरवून सारे पुन्हा सृष्टीला जागवून गेला. वादळामागे हरवून सारे पुन्हा सृष्टीला जागवून गेला. उनाड वारा नाचत बागडत सत्याशी मग एकरूप झाला. उनाड वारा नाचत बागडत सत्याशी मग एकरूप झाला. जन्म मृत्यूचे गठबंधन बांधताना पुन्हा पुन्हा उन्हाड होत गेला. जन्म मृत्यूचे गठबंधन बांधताना पुन्हा पुन्हा उन्हाड होत गेला. पुन्हा पुन्हा उन्हाड होत गेला. उनाड वारा.